दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
शिक्षण क्षेत्रामध्ये विविध उपक्रमाद्वारे विद्यार्थी गुणवत्ता विकासासाठी कार्य करणाऱ्या आणि विद्यार्थ्यांमध्ये शैक्षणिक गुणवत्ता आणि संस्कार रुजवणाऱ्या राज्यातील विविध जिल्ह्यातील पंधरा महिला शिक्षकांना वुमन टीचर्स फोरम आणि State Innovation and Research Foundation अर्थात सर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं दिला जाणारा राज्यस्तरीय नारी शक्ती सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आलाय. सोलापूर येथील शिवछत्रपती रंगभवन सभागृह येथे चार मे रोजी सकाळी दहा वाजता जिल्हा परिषद सोलापूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी मान्य कुलदीप जंगम आणि प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांच्या हस्ते पुरस्कार वितरण होणार आहे. यावेळी परीक्षा परिषद पुणेचे उपायुक्त संजय कुमार राठोड, जिल्हा परिषद सोलापूर प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख, शिक्षण आणि दिव्यांग क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्त्या सुजाता लोहकरे, समाज कल्याण सोलापूरच्या सहाय्यक आयुक्त सुलोचना सोनवणे, राज्य कामगार विमा रुग्णालय मुंबईचे मुख्य प्रशासन अधिकारी डॉक्टर शशिकांत शिंदे आणि महिला बालविकास जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले आदी मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. सर फाउंडेशन हे देशस्तरावरील प्रयोगशील आणि उपक्रमशील शिक्षकांचं नेटवर्क म्हणून ओळखलं जातं. नाविन्यपूर्ण अध्यापन पद्धतीचा स्वीकार, उपक्रमशीलता आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न आणि त्यांनी केलेल्या सामाजिक कार्याची दखल घेऊन राज्यातील पंधरा आणि सोलापूर जिल्ह्यातील एकतीस महिला शिक्षकांची निवड करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती फाउंडेशनच्या राज्य समन्वयक हेमा शिंदे वाघ यांनी सांगितली. या सर्व महिला शिक्षकांचं हेमा शिंदे, सिद्धाराम माशाळे, बाळासाहेब वाघ यांनी पुरस्कार निवडीबद्दल अभिनंदन केलंय. तसंच अनेक महिला शिक्षकांना जिल्हास्तरीय नारी शक्ती सन्मान पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. या सर्व विजेत्यांचं विविध जिल्ह्यातील समन्वयक अनघा जागीरदार, नवनाथ शिंदे, विजयकुमार वसंतपुरे, गुणवंत चव्हाण, सतीश सातपुते, शोभा माने, समाधान शिकेतोड, मंजुषा स्वामी, वासंती कोंदाडे, दीपाली बाभुळकर यांनी अभिनंदन केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.